रेडिओ ऐकत चला. अहो, रेडिओवरती सकाळ संध्याकाळचे किसानवाणी सारखे कार्यक्रम असतील बघा. सात वाजता प्रादेशिक बातम्या असतात बघा. तुम्हाला प्रदीप भिडे नावाचे एक मोठा उंच निवेदक माहिती असतील. दोन वर्षापूर्वी ते मयत झाले बरं का. अहो, प्रदीप भिडेंचा जर आवाज ऐकायला गेलं ना तर अगदी लहान मुलांच्या पासून म्हाताऱ्या लोकांपर्यंत कधी त्या प्रदीप भिडेचा लोक आवाज ऐकण्यासाठी आतुरता करायची, प्रतीक्षा करायची. प्रदीप भिडे प्रादेशिक बातम्या देण्यासाठी आल्यानंतर काय म्हणायचे? नमस्कार, हे आकाशवाणी पुणे केंद्र आहे, प्रादेशिक बातम्या सात वाजता सहक्षेपित आम्ही करू, असा आवाज त्यांचा यायचा. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपला स्वतःचा आवाज महत्वाचा आहे. ज्याचा आवाज गोड आहे ना, ज्याची वाणी चांगली आहे ना, त्यानं जग जिंकलं बरं का. जग जिंकलं. जर तुम्ही साखरेला पाखर जर म्हटलं तर, मी पाखरं वाढवू का असं जर म्हटलं तर तुम्हाला कोणी घेईल का तिथं? तर साखरच म्हणायला पाहिजे आपण, बरोबर ना? आता बघा, एखाद्या वेळेस आपण जर बाहेर जर गेलो, आंबा तर आपण विकणार आहे आंबा.